मंडळी कशा आहेत? मजेत ना? आणि आपला शनिवारचा आपुलकीचा प्रश्न काय, रितेश भाऊ आज कोणाकोणाची शाळा घेणार, तर त्यावरच आज आपण बोलूया. नमस्कार, मी राजेंद्र आणि तुम्ही पाहत आहात The Filmy Gappa. तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच ना कोणाची शाळा घेणार यापेक्षा थोडीशी रितेश भाऊने आज कान उघडणी करायला पाहिजे. हा जो सीझन आहे ना, या सीझनमध्ये जास्त लोक कॅप्टन्सीला महत्त्व देत नाही की माझ्याकडे कॅप्टन यावं. या आठवड्यामध्ये पण आपण बघितलं की वर्षाताई आणि पॅडीदादा सहज सांगत होते की मला कॅप्टन पद नको. तर रितेश दादाने एकदा थोडंसं सांगायला पाहिजे कॅप्टन पदाचं महत्त्व, त्यांना थोडंसं सांगायला पाहिजे, कारण या पूर्ण सीझनमध्ये ते सहज कॅप्टन नको असं सांगून जातात. तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर बघूया रितेश दादा आज कोणाकोणाची शाळा घेऊ शकतो. पहिली शाळा होईल ती म्हणजे निकीची. ज्या पद्धतीने आठवड्याच्या सुरुवातीलाच पॅडीदादाने जे काही तिचं साहित्य सामान बाहेर काढल्यानंतर निकी तांबोळीने जो काही घरामध्ये हल्लाबोल केला होता, याचे कपडे फेकून दे, त्याचे कपडे फेकून दे, डीपी दादाच्या त्या सामानाला लात मारले, अंकिताशी फाईट केली आणि नको नको ते सगळ्यांना बोलत होती. यानंतर बघा निकीने इरिनाचं साहित्य फेकून दिलं आणि नंतर कळालं निकीला की इरिनाचं आहे, त्यानंतर तिची जाऊन माफी मागितली. पण बाकी त्या अंकिताबरोबर लढली, तिला धक्के दिले, अजून बऱ्याच जणांना बोलले. त्याच्यानंतर बराच राडा तिने घातला. टीम एचे सदस्य तर काही बोलतच नव्हते. तर या निकीच्या राड्यावरती पहिली शाळा तिची होऊ शकते. यानंतर महत्त्वाचा मुद्दा या चावडीवरती असेल तो म्हणजे रूल्स ब्रेक करणे. बिग बॉसच्या घरामध्ये सर्रास रूल्स ब्रेक होत होते. हा मुद्दा अंकिताने काढला, याच्यावरती बिग बॉसची विशेष टिप्पणी होती. त्यानंतर हाच मुद्दा आहे ना योगिता चव्हाणने पण काढला होता. आणि बिग बॉसच्या घरामध्ये आहे ना सर्रास रूल्स ब्रेक होत आहे आणि हे स्पष्ट दिसतंय. तर याच्यावरती नक्कीच रितेश भाऊने बोट ठेवायला पाहिजे, बोट नाही तर आखा हात ठेवायला पाहिजे. यानंतर निकीची पुन्हा एकदा शाळा होऊ शकते या कारणासाठी की निकीने वर्षाताईंचं मातृत्व काढलं. तुम्हाला काय कळणार मातृत्व म्हणजे काय, तर हा मुद्दा खूप सेन्सिटिव्ह आहे. पुन्हा एकदा निकीने तिची खालची पातळी गाठली, याच्यावरती निकी वर्षाताईंची माफी पण मागताना दिसत होती. पण वर्षाताई बोलले ना की ही तुझी जी चूक आहे ती अक्षम्य आहे, सगळ्या तू चुका केल्यास त्या ठीक आहेत, परंतु ही जी चूक आहे ना ती अक्षम्य आहे. तर याच्यावरती नक्कीच पुन्हा एकदा रितेश भाऊने निकीची शाळा घेणं अपेक्षित आहे. यानंतर आपण वैभवकडे येऊया थोडंसं. सगळ्यात जास्त शाळा तर याच दीड शहाण्याची फुसक्याची होणार आहे. मालवणी हा शब्द मराठी नाही आहे, याच्यावरती त्याने जो काही गोंधळ घातला ना त्याच्यावरती रितेश भाऊ नक्कीच बोलतील. यानंतर हा भाषा भाषा करत होता ना, याला भाषा हा शब्द कसा लिहितात तोही येत नाही आणि हा त्या इरिनाचा मास्तर व्हायला जातो. तुला भाषा जो शब्द आहे तोही लिहिता येत नाही फळ्यावरती, कमाल आहे तुझी. यानंतर यालाच सपोर्ट करणारे जे बाकी मंडळी होती ना, मालवणी भाषा, मराठी नॉन महाराष्ट्रीयन भाषा, तर त्या सगळ्यांची शाळा होऊ शकते. आणि हा जो काही बावल्यांचा टास्क होता ना, हा टास्क म्हणजे अक्षरशः मजाक झाला होता, सगळ्यांचाच मजाक झाला होता त्याला घेतलेलं मजाकमध्ये. तर या टास्कविषयी रितेश भाऊ नक्कीच बोलतील आणि प्रोमोमध्ये ते आपल्याला पाहायला मिळालं. त्यानंतर याच टास्कमध्ये ही जी जान्हवी आहे ना, हिचा पण काहीतरी मुलाचा मुद्दा निघाला होता. तिला काहीतरी आठ काय दहा वर्षाचा मुलगा आहे, तर आर्या काहीतरी एक शब्द बोलली होती, तर याच्यावरती ही जान्हवी, मला त्याच्याविषयी बोलायचं नाही, माझ्या मुलाविषयी काय बोलायचं नाही, पण हेच घेऊन ती दहा ठिकाणी दहा लोकांना सगळं सांगत होती, तर याच्याविषयी पण बोलायला पाहिजे. आणि जान्हवी ज्या पद्धतीने पुन्हा तुझी लायकी नाही, तू असाच आहेस, काय कुत्र्यासारखे भुंकतायत, तुमची लायकी नाही म्हणून तुम्ही वरती बसलायत, म्हणजे हिची काही भाषा आहे, त्या भाषेवरती नक्कीच रितेश भाऊने बोट ठेवायला पाहिजे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बघा, नॉमिनेशन टास्क संपल्यानंतर म्हणजे जेव्हा वैभवने त्या अभिजितला नॉमिनेट केला आणि त्या घनश्यामला सेव्ह केलं, त्यानंतर निकी आणि ही जान्हवी यांची आर्याबद्दलची जी काही रिॲक्शन होती ना, एवढं विचित्र ती जान्हवी तर काय अक्षरशः डोकं घेऊन इकडे तिकडे करत होती, उशा वगैरे पाडत होती आणि मी हिला मारून घराबाहेर जाईन. अरे एवढी काय इनसिक्युरिटी तुम्हाला? तुम्हीच दोघे आहात ना सीता गीता, तुम्हीच दोघी की तुम्ही सांगत होतात की ही आर्या तर कच्चा लिंबू आहे, मग त्या कच्च्या लिंबूसाठी तुमची एवढी इनसिक्युरिटी. तर या दोघींना आहे ना थोडंसं चांगलंच सुनावलं पाहिजे आर्याबद्दल. आणि प्रत्येक वेळी ही विशेष करून जान्हवी त्या आर्याची लायकी काढत असते. रितेश दादा खरंच एकदा सांगा तुम्ही त्या जान्हवीला, लायकी लायकी काय सतत तुम्ही आरसा दाखवला की एकदा आरशात जाऊन स्वतःची लायकी बघ, पण ती सुधारलेली नाही आहे, थोडंसं अजून एकदा मोठा आरसा दाखवा. यानंतर मित्रांनो जो मोती घेण्याचा टास्क होता ना, तर त्या टास्कमध्ये आहे ना पहिल्यांदा टीम बीची शाळा घेणं अपेक्षित आहे, कारण या लोकांना टास्क कळतच नाही आहे कधी तो टास्क चालू होतो. हे आपले असेच गार्डनमध्ये फिरल्यासारखे फिरत असतात आणि त्यानंतर मग निकी त्यांच्या सगळ्या पिशव्या घेऊन जाते आणि मग नंतर ते आरडाओरडा करत असतात. तर थोडंसं टास्कचं आहे ना गांभीर्य त्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. यासाठी टीम बीच्या अख्ख्या सदस्यांची शाळा थोडीशी किंवा कानउघडणी करणं गरजेचं आहे. या टास्कमध्ये सगळ्यात जास्त शाळा होईल ती म्हणजे आपला फुसक्या वैभव चव्हाण, ज्या पद्धतीने तो अनफेअर गेम खेळत होता ना आणि प्रत्येक ठिकाणी हे दिसत होतं. अरे त्याला तो घनश्याम दराडे ऐकत नव्हता, सहज त्याच्याकडनं ते मोती घेऊन जात होता, घनश्याम त्याला ढकलत होता. अरे फुसक्या, काल त्या सूरजला तू वरती बसून सांगत होता सांगत होता की तुझ्यात दम आहे का, फक्त हातपाय हलवतो, मग तू काय केलं रे त्या टास्कमध्ये, कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये? सहज तो दरोडे तुझ्या त्या मोत्यांवरती दरोडे टाकून घेऊन जात होता. एवढा अनफेअर खेळत होतो. प्रत्येक वेळी अरबाजला सांगत होता की मी कमी बॉल टाकले, मी कमी पिशव्या भरल्या, एवढा अनफेअर गेम. बघा, सदस्याला जर एखाद्या टीममध्ये टाकलं तर त्या टीमशी त्याने लॉयल प्रामाणिक राहणं गरजेचं आहे. तर याच्यावरती नक्कीच रितेश भाऊने बोट ठेवायला पाहिजे, नाहीतर अख्खा हात ठेवायला पाहिजे. आणि या अनफेअर गेमसाठी त्या फुसक्याला रितेश भाऊने टीम बीचं उदाहरण द्यायला पाहिजे.
की जर टीम बीने ठरवलं असतं ना की तुला या तुला आणि त्या एरिनाला त्या गेममधनं बाहेर काढू, तर त्याने ते केलं असतं, पण तुझ्यासारखे ते अनफेअर गेम अजिबात खेळले नाही. तर हे उदाहरण रितेश भाऊने त्याला द्यायलाच पाहिजे. आणि मला तेव्हा ना त्या वैभवची एक गोष्ट अजिबात पटली नाही, जेव्हा बिग बॉस सांगत होते ना टास्क संपल्यानंतर की आता पाचपैकी तुमचे तीन सदस्य हे बाद होणार आहे, त्यामुळे तुमचा अख्खा ग्रुपच बाद होणार आहे, तेव्हा हा फुसक्या दात काढत होता. अरे तुला लाज वाटायला पाहिजे की आपली अख्खी टीम या कॅप्टन पदाच्या रेसमधनं बाहेर होते, तुला त्या ए वाल्यांचीच पडले, अरे तू सुद्धा त्या कॅप्टन्सी रेसमधनं तुझी अख्खी टीम बाहेर पडते, म्हणून तू फुसक्या आहेस एक नंबरचा. रितेश भाऊ याच्यावरती नक्कीच बोला. यानंतर कॅप्टन्सी टास्क जेव्हा ते फ्रेंच फ्राईज द्यायची गोष्ट होती त्यावेळी टीम बीला थोडंसं सुनवायला पाहिजे रितेश भाऊनी की तुम्ही सूरजला त्या रेसमध्ये समजतच नाही कॅप्टन्सीच्या, त्याला सगळ्यात शेवटी तुम्ही ते फ्रेंच फ्राईजसाठी सगळ्यात शेवटी ठेवता आणि निखिलला तुम्ही पहिल्यांदा ठेवता, ठीक आहे, निखिलला पहिले नंबर दिला तुम्ही, ठीक आहे, पण सूरजला तुम्ही त्या गिनतीत ठेवतच नाही. आणि ज्या पद्धतीने सूरजने जो काही नंतर गेम दाखवला त्यानंतर त्यांना समजलं की सूरजसुद्धा कॅप्टन्सीचा गेम खेळू शकतो, तर सूरज कॅप्टनपद निभावू शकत नाही हे तुम्ही कोण ठरवणार आहे, तर याविषयी नक्कीच बोलायला पाहिजे. आणि इथे सूरजचं अभिनंदन होईल, कारण ज्या पद्धतीने सूरज पूर्ण कॅप्टन्सीचा जो काही शेवटचा टास्क खेळला ना, जो काही लढला ना, त्यासाठी खरंच रितेश भाऊने त्याचं अभिनंदन करायलाच पाहिजे, म्हणजे करायलाच पाहिजे. आता या टास्कमध्ये शाळा होईल ती म्हणजे अरबाजची. अरबाज ज्या पद्धतीने सूरजला डोकं पकडून, पाय पकडून, त्यानंतर लात मारून इथे कॉलर पकडून जे काही वागवत होता ना, तर त्याविषयी नक्कीच बोलायला पाहिजे. हा अरबाज त्या अभिजितशी पण नडला या गोष्टीवर. आणि दुसरं म्हणजे या दोन फुसक्या ज्या मैत्रीण आहेत ना, जान्हवी आणि ती निक्की, यांना पण बोलायला पाहिजे. काय काय ते सूरजला बोलत होत्या आणि त्या सोप्याच्या मागे लपल्या होत्या. ह्या सोप्याच्या मागे लपल्या होत्या. सोप्याच्या मागे लपल्यानंतर सूरज फ्रेंच फ्राईज घेणार कसा? चुकून कुठे हात लागला तर परत ह्या बोलणार, तुम्ही बसल्याच तशा होत्या ना की तो काढणार कसा बिचारा. तर यावर पण बोलायला पाहिजे रितेश भाऊने. पण सूरजला खरंच मानायला पाहिजे, जाता जाता बोलला तो की मी मुलींना कधीच हात लावत नाही, मी लांब राहतो. सूरजचं खरंच कौतुक करायला पाहिजे. एवढा भारी खेळला, सगळ्यांना नडला, भिडला, फोडला, सगळ्यांना नांगरा सकट सगळ्यांना लावलं. तर या पूर्ण चावडीवरती सूरज दादाचं नक्कीच कौतुक होईल. अरबाजची शाळा होणार आहे, कारण अरबाज ज्या पद्धतीने सूरजला तुडवत होता ना, असं धरून पाय बी धरून आपटत होता, तर याच्याविषयी अरबाजला नक्कीच बोललं जाईल. या फुसक्या वैभवची शाळा घ्यायला पाहिजे. निकी तांबोळी आणि ही जान्हवी सतत दुसऱ्यांची लायकी काढत असतात ना, तर याच्यावरती बोलायच पाहिजे. यानंतर त्यानंतर निकीने मातृत्वाचा मुद्दा काढला, याच्यावर पण बोलायला पाहिजे. टीम बीची थोडीशी कान उघडणी करणं गरजेचं आहे. अशा काही मुद्द्यावरती रितेश भाऊ शाळा घेऊ शकतात. आणि अरबाज पटेल हा कॅप्टन झालेला आहे. फुसक्या फुसक्या नंबर दोन हा बायकांच्या मागे लपून कॅप्टन झालेला आहे, त्याचंसुद्धा अभिनंदन रितेश भाऊ करतील.
तर अजून कोणकोणत्या मुद्द्यावरती कोणाची शाळा रितेश भाऊ घेऊ शकतात हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.